हो.
हॅलो.
हॅलो. एक दान देगा देवा तुझा विसर न व्हावा, गुण गाईन आवडी हेची माझी सर्व.
हेच दान दे गा देवा तुझा विसर न आवडे हे माझे सर्व जोडे.
लागे मुक्ती धन संपदा सदा, गुण गाईन आवडी हेची माझी सर्व.
मुक्ती धन संपदा संत संग दे सदा, गुण गायन आवडे हे माझे सर्व जोडे.
तुका म्हणे गर्भवासे आ, तुका म्हणे गर्भवासे आ,
तुका म्हणे गर्भ
वा, तुका म्हणे गर्भवासे आ, तुका म्हणे गर्भवासे.
काय म्हणे गर्भवाचे, आय तुका म्हणे गर्भवाचे.
सुख घालावे आवाज, घालावे आवाज, गुण गाई गुण गाई
आभासे आय
आवाजे.
गुण गाईन आवडे,
गुण गाईन
गुण गाईन आवडे.
आ तुका म्हणे गर्भवासी, आ तुका म्हणे गर्भवासी.
आ
हाय तुका म्हणे गर्भवाजे, तुका म्हणे गर्भवाजे,
तुका म्हणे गर्भवास, तुका म्हणे गर्भवास, तुका म्हणे गर्भवास.
सुख घालावे आवाज, सुख घालावे आवाज, गुण गाईन आवडे, गुण गाईन आवडे.
घाला वे आम्हासी सुखे
घाला आवाजे
वे आम्हा गुण गा
गुण गाईन आवडे.
गुण गाईन आवडी.
हे माझी सर्व जोडी, हे माझी सर्व जोडी, गुण गाईन आवडे, आ गुण गाईन आवडे, आ गुण गाईन आवडे.
हेच हा
आहे ती माझी
माझी सर्व जोडी, हेच माझी सर्व जोडी, गुण गाईन आवडी, गुण गाईन आवडी.
गुण गाईन गुण गाईन
हे माझी
माझे आ आ हा आ आ आ आ हीच माझी सर्व जोडी
आ गुण गाईन आव
आवडी
गुण गाईन
गुण गाईन आवड
जरा बरं वाटलं गेले म्हणा तुम्ही.
माझे
होय, टाळ घेते.
माझे सर्व जोडे गुण गुण गाईन
आ गुण गाईन आवडे
गुण गाई
गुण गा
विठ्ठल जय जय
विठ्ठल
विठ्ठल जय जय विठ्ठल
विठ्ठल जय जय विठ्ठल,
विठ्ठल जय जय विठ्ठल.
हे विठ्ठल जय जय विठ्ठल.
ए बोलिले करू वेडे
देवा पुढे उतरू
करा क्षमा
क्षमा महाराज अधिकार मी आपुला क्षमा अपराध महाराज तुम्ही.
करा
तुका म्हणे
तुका म्हणे
ज्ञानेश्वर राखा पाया पैकी करा
ज्ञानेश्वरा राखा पाया किंकरा
करा क्षमा.
क्षमा अपराध महाराज तुम्ही सिद्ध.
ज्ञानदेव
ज्ञानदेव तुकाराम देव तुकाराम ज्ञानदेव तुकाराम. हे तुकाराम तुकाराम तुकाराम. पुंडलिक वरदे हर विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम.
पंढरीनाथ भगवान की जय, बजरंग बली हनुमान की जय, श्री सद्गुरु ज्वलानंद काशीनाथ महाराज की जय, अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त जनार्दन एकनाथ महाराज की जय. नमः पार्वते पते शिव हर हर महादेव दत्त. जय श्रीराम.
ऐका, गावातील सर्व माता भगिनींना, भाविक भक्तांना कळण्यात अत्यानंद होतो की कीर्तनाची वेळ झालेली आहे. तुमचा हात पण ठेवलेला आहे, त्यामुळं कृपया कोणी जाऊ नका. इथल्या इथं बसून घ्या, भजन करी सहित काय, आणि तुमचं साहित्य लावून घ्या आणि रूपावळीस प्रारंभ करा. किर्तन सेवेच्या रूपावळीस प्रारंभ करा, वेळ करू नका. ऐका, अगदी पाच मिनिटामध्ये किर्तन सेवेच्या रूपावळीस प्रारंभ होत आहे. सर्वांनी यांची नोंद घ्यावी व सर्व भजनकरांनी लवकरात लवकर हनुमान मंदिराकडे येऊन या रूपावळीस प्रारंभ करावा. व गावातील सर्व भाविकांनाही विनंती आहे, अवघ्या दहा ते पंधरा मिनिटामध्ये किर्तन सेवेस प्रारंभ होईल. त्यासाठी सर्वांनी जास्तीत जास्त संख्येने उपस्थित राहून त्या किर्तन सेवेचा लाभ घ्यावा. कारण किर्तन सेवा झाल्यानंतर महाप्रसाद देखील आहे. पावसा पाण्यामुळं लवकर करत आहोत, त्यासाठी त्यासाठी सर्व भाविकांनी जास्तीत जास्त संख्येने उपस्थित राहावं व किर्तन सेवेचा लाभ घ्यावा. त्यानंतर महाप्रसाद आहे. महाप्रसादाची पंगत, आजची पंगत श्रीमान संजय कुमार भाऊराव बिराजदार, माजी ग्रामपंचायत उपाध्यक्ष या सरपंचाने घेतलेली आहे. तर या दोन्ही कार्यक्रमाचा अवश्य लाभ घ्यावा, अवश्य लाभ घ्यावा, अवश्य लाभ घ्यावा. या लवकर या. सर्व भाविकांना सूचना आहे, लवकर येऊन बसून घ्या, जागा धरा तुमची तुमची.
अरे रुपया वेळ होत आहे, चालू झाल्यावर जा.
हे बघा, गावातील सर्व भाविकांना कळण्यासाठी आनंद होतो की आज आपल्याच गावातील कुमारी वैष्णवी गोविंदराव भुसाळे यांचं किर्तन सेवा या ठिकाणी होणार आहे. तरी गावातील सर्व भाविकांनी जास्तीत जास्त संख्येने येऊन या किर्तन सेवेचा लाभ घ्यावा व किर्तन सेवेच्या नंतर महाप्रसाद देखील होईल. आजचे महा अन्नदाते श्रीमान संजय कुमार भाऊराव बिराजदार, ग्रामपंचायत उपाध्यक्ष ते आहेत, तरी त्यासाठी या दोन्ही कार्यक्रमाचा अवश्य लाभ घ्यावा व सर्व भजनकरांनाही नम्र विनंती, रूपावळीस प्रारंभ करा तुम्ही. चला वादक, तबला वादक या सगळे. पाटील पाटील करा तुम्ही, पावसा पाण्याचा लवकर करा म्हणला मी.